करवंदांची जाळी आहे रस्त्याच्या या बाजूला आणि एक या बाजूला. इथे छोटी छोटी करवंद आलेली दिसत आहेत, हिरव्या रंगाची आहेत, अजून ती पिकलेली नाही आहेत. पण खरी गंमत ही जी न पिकलेली किंवा कच्ची करवंद आहेत त्यांच्यामध्येच असते. यांची आपण चटणी करणार आहोत.
बरं, हे तर तुम्ही काहीच करू शकत नाही.
तर आता आपण ही करवंद तोडूयात. तुम्हाला मी दाखवू का ही करवंद दिसतायत?
हात चिकट होणारच.
वारा खूप छान सुटलाय.
आणि त्याला साधारण कोवळं पान लागतं, साधारण एकदम जु पान चालत नाही जास्त जुनं, मग ते मोडतं कटकट. ही गुंडाळी केली विडीसारखी, छोटं टोक आहे ते एका बाजूनं दाबलं.
हम्म. पिपाणी. अशी लहानपणीची खेळणी होती, जेव्हा मोबाईल्स नव्हते, गेम्स नव्हते, तेव्हा ही खेळणी होती खेळायला.
आणि
इको फ्रेंडली खेळणी.
खरेदी करायला पैसे पण नव्हते ना.
आणि खरेदी करायला पैसे पण नव्हते, मोबाईल नव्हता, टी व्ही नव्हता, इंटरनेट नव्हता आणि महत्त्वाचं खेळणी खरेदीसाठी पैसे नव्हते. आणि मला इथे येऊन इतकं छान वाटतंय. उन्हाळा आहे पण संध्याकाळी जी हवा सुटते छान, सगळीकडे वारा सुटला आहे, आजूबाजूला झाडं आहेत, पानांचा आवाज येतोय, मोहाचं झाड आहे ज्याची पानं आता लाल पडलेत आणि खूप मजा येते.
ही आपली नेहमीची जी चटणी असते लसणाची आणि मिरचीची ती आहे, आणि ही जी करवंदांची चटणी आहे तिचा रंग असा येतो. हा दोघांमधला फरक आहे. आता करवंदांची चटणी आणि भाकर आपली आहे. मी आता शरूला भरवते, बघू तिला आवडते का. ती पहिल्यांदा खाणार आहे. हे घे, कशी आहे?
छान आहे.
खरंच आवडली? मस्त आहे ना?